राज्यातल्या शाळांबाबत ही महत्त्वाची बातमी. चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ वाजण्यापूर्वी भरवल्यास शाळांवर कारवाई केली जाणार आहे. राज्यात यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर भरवण्याचा निर्णय हा शालेय शिक्षण विभागाने घेतलाय. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांच्या परवानगी विना सकाळी नऊ वाजण्यापूर्वी भरणाऱ्या शाळांना कारणे दाखवा नोटीस आता बजावली जाणार आहे. अनेक शाळा नियम करून सुद्धा सकाळी नऊ वाजण्यापूर्वीच भरवत असल्यानं शिक्षण विभागानं आता हे पाऊल उचललंय. शाळा सकाळी लवकर भरत असल्यास विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याचा मुद्दा राज्यपाल रमेश बैस यांनी मांडला होता आणि त्यांनी शाळेची वेळ बदलण्याची सूचना केलेली होती. त्यानुसार शालेय शिक्षण विभागानं चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतर भरवण्याबाबत काही महिन्यांपूर्वी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला. तर शाळांसंदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय खरं तर घेण्यात आला होता, मात्र शाळांनी ही सूचना, हा नियम पाळलेला नाहीये. राज्यातल्या शाळांसाठी महत्त्वाची बातमी आहे. चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ वाजण्यापूर्वी भरवल्यास आता कारवाई होणार आहे. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे.
Zee चोवीस तास.